चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहे एम्प्लॉयबिलिटी स्किलचा शिफ्ट 1चा, जे त्या ठिकाणी शिफ्ट 1 होती त्या शिफ्ट 1चा 23 ऑगस्ट 2024चा जो क्वेश्चन पेपर होता, ज्याच्यामध्ये विचारलं होतं एम्प्लॉयबिलिटी स्किलचे 25 क्वेश्चन, ते सगळे आपण या ठिकाणी बघणार आहे. चला तर मग बघून घ्या, पहिला क्वेश्चन या ठिकाणी कुठला विचारलेला एम्प्लॉयबिलिटी स्किलमध्ये मागच्या वर्षी, ते आता पहिलं सगळं डिस्कस करूया. सगळ्यात पहिला क्वेश्चन वाचून घ्या काय आहे. The activity of setting up business or businesses take one financial risk in the hope of profit is called. म्हणजे activity of settling up the business, म्हणजे अशी अशी तुम्हाला एक त्या ठिकाणी ॲक्टिव्हिटी करावं लागेल, तर तुमचा बिझनेस त्या ठिकाणी सेटिंग म्हणजे बिझनेस त्या ठिकाणी तुमचा चालू होईल. आणि टेकिंग the financial, taking म्हणजे घेणे, फायनान्शियल रिस्क म्हणजे जे तुमची पैसे तुम्ही लावता जॉबसाठी ते रिस्क त्या ठिकाणी घेऊन तुम्ही त्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करता, तर त्या त्या ठिकाणी जो प्रॉफिटचा तुम्हाला होप भेटतो की जर या समजा एखाद्या कंपनीत तुम्ही पैसे लावले त्या ठिकाणी तुम्हाला प्रॉफिट भेटेल की नाही, तर त्याला तुम्ही काय म्हणता, त्या बिझनेस तुम्ही काय बोलता, तुम्ही बघून या ठिकाणी चार ऑप्शन आहे, त्याला तुम्ही बोलतो त्या ठिकाणी ऑन्टरप्रेन्योरशिप त्याला आपण बोलतो. त्याला आपण सेल्स एक्झिक्युटिव्ह या ठिकाणी बोलत नाही, त्याला आपण मर्चंट त्याला बोलत, त्याला आपण बँक मॅनेजर त्याला तुम्ही काय म्हणता, जो समजा बिझनेसमध्ये पैसे लावतो आणि त्या ठिकाणी आउटपुट येण्याची वाट पाहतो किंवा नफा होईल नफा होईल, त्याला तुम्ही काय बोलता, ऑन्टरप्रेन्योर, त्याला आपण ऑन्टरप्रेन्योरशिप आपण बोलतो. दुसरा क्वेश्चन विचारला गेला होता, बघून घ्या. Complete the sentence with the suitable describing word. तर हे जे कंप्लीट तुम्हाला सेंटेन्स करायचं आहे suitable describing word. There is a fill in the blank playground near our house, म्हणजे there is a त्या ठिकाणी तुम्हाला ॲन्सर यायचं बिग, बिग त्या ठिकाणी playground near our house, त्याचा आन्सर या ठिकाणी बिग आहे. त्याचा आन्सर, याचा क्वेश्चन हा मराठी होऊ शकणार नाही, कारण की इंग्लिशमधला जो क्वेश्चन असतो तो इंग्लिशमध्ये त्या ठिकाणी असतो. ठीक आहे, तिसरा क्वेश्चन त्या ठिकाणी विचारलेला बघून घ्या, या ठिकाणी सांगणार आहे मी. फिल इन the blank किंवा रिकामी जागा are the center of any business, म्हणजे जर बिझनेसचा जो केंद्रामध्ये असतात, काय काय असते बिझनेसच्या केंद्रामध्ये ते तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. जर तुम्ही एखादा बिझनेस त्या ठिकाणी चालू करणार, त्या ठिकाणी तुम्हाला कस्टमर पाहावं लागतील. म्हणून याचा आन्सर काय आहे की तुमच्याकडे किती कस्टमर येत आहे, ते तुमच्या बिझनेसचे काय असतात, केंद्रात असतात. तुम्ही कस्टमरला धरूनच त्या ठिकाणी बिझनेस चालू करत असता. म्हणून याचा आन्सर काय विद्यार्थी मित्रांनो, ए आहे. बँक याचा आन्सर नाही आहे, वर्क कॅपिटल याचा आन्सर नाही आहे, लायसन्स याचा आन्सर या ठिकाणी नाही आहे. चला तिसरा चौथा क्वेश्चन बघूया कुठला विचारलेला. क्वेश्चन नंबर 4 तुम्हाला या ठिकाणी बघून काय विचारलेला की what will keep evolving thereby making job undergoing changes. म्हणजे जोपर्यंत त्या ठिकाणी जॉब्स आहे दुनियामध्ये, ते कशामुळे त्या ठिकाणी त्याचा बदल त्याच्यामध्ये कशामुळे झाले आहेत. तर आज आपण 10 वर्षापूर्वी जो जॉब करत होतो, 50 वर्षापूर्वी जे आपण स्किल वापरत होतो, ते स्किल या ठिकाणी आपण नव्याने दुसरी वापरतो. त्या ठिकाणी आपल्याकडे मोबाईल आले, पहिले मोबाईल नव्हते. तर हे कशामुळे पॉसिबल झालं आहे याचा आन्सर विद्यार्थी मित्रांनो टेक्नॉलॉजीमुळे या ठिकाणी याचा आन्सर टेक्नॉलॉजी. इव्हॉल्व होणे म्हणजे काय आहे की त्याच्यामध्ये सुधारणा होणे. ठीक आहे, पहिले आपण टायपिंग करत होतो, आता टायपिंग करून आपल्याला त्या ठिकाणी नवीन नवीन आपण त्या ठिकाणी काय करत असतो, त्या ठिकाणी आपल्याकडे व्हॉट्सअप आहे, गुगल आहे, सगळं आपण काय करतो, इव्हॉल्व झालो आहोत. ठीक आहे, तर हे त्या ठिकाणी याचा आन्सर आहे, टेक्नॉलॉजी त्या ठिकाणी इव्हॉल्व असते.
तर क्वेश्चन नंबर 4 बघूया त्या ठिकाणी कुठला आहे. क्वेश्चन नंबर 4 बघून, क्वेश्चन नंबर 5 बघून घ्या. Complete the sentence with a suitable describing word. तर हे तुम्हाला सेंटेन्स या ठिकाणी बघायचं आहे. There are, तुम्हाला या ठिकाणी एक जागा या ठिकाणी चार ऑप्शन एक जागा या ठिकाणी बसवायची आहे. अपार्टमेंट इन my neighbourhood. त्याचा आन्सर काय विद्यार्थी मित्रांनो? त्याचा आन्सर आहे या ठिकाणी D, there are a spacious apartment in my neighbourhood. त्याचा आन्सर आहे स्पेसियस अपार्टमेंट. क्वेश्चन नंबर बघून घ्या 6 काय आहे. क्वेश्चन नंबर 6मध्ये तुम्हाला विचारलं आहे, what is the standard way in which the computers connected wirelessly. असा कुठला स्टँडर्ड वे आहे ज्याने तुम्ही कम्प्युटर वायरलेसली त्या ठिकाणी कनेक्ट करू? त्याचा आन्सर काय आहे? वायफाय त्याचा आन्सर. त्याचा आन्सर SIP नाही आहे, त्याचा आन्सर वॅन नाही, त्याचा आन्सर लेन नाही. याचा आन्सर काय आहे विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी? वायफाय त्याचा त्या ठिकाणी आन्सर आहे. ठीक आहे. क्वेश्चन नंबर 7 बघूया काय आहे. क्वेश्चन नंबर 7मध्ये काय आहे बघून घ्या. Fill in the blank is a code of behaviour. या ठिकाणी तुम्हाला शब्द शोधायचा आहे ऑप्शनमधून. Behaviour there is behaviour that is based on the respect, values आणि professionalism is a code of. Fill in the ब्लँकवरून तुम्हाला त्या ठिकाणी शोधायचं आहे. तर बघून घ्या या ठिकाणी याचा आन्सर विद्यार्थी मित्रांनो बी आहे. Workplace etiquette is a code of behaviour, म्हणजे व्यवसाय का एक कोड है जो सम्मान, मूल्य और व्यावसायिकता पर आधारित है. त्याचा आन्सर काय आहे? सम्मान. त्या ठिकाणी तुम्हाला मूल्य जर भेटत असेल त्याचं काय वर्कप्लेस ॲट या त्या ठिकाणी काय बोलतो आपण? याचा आन्सर या ठिकाणी वर्कप्लेस ॲटिकेट याचा आन्सर आहे. शिष्टाचार. ॲटिकेट्स म्हणजे काय असतं त्या ठिकाणी विचारते मित्रांनो? शिष्टाचार आपण त्याला म्हणतो. समोर question number 8, full form of GPS काय? Full form of GPS global positioning system. GPSचा full form आहे. ग्लोबल पॉइंटिंग सिस्टम नाही आहे, पोलार नाही आहे, त्या ठिकाणी प्लॅनिंग नाही आहे. त्याचा आन्सर काय विद्यार्थी मित्रांनो? ग्लोबल पोझिशनिंग सिस्टमला आपण त्या ठिकाणी काय बोलतो? GPS बोलतो. आपल्या GPS असतो ना, तर आपण त्याला बोलतो. क्वेश्चन नंबर 9मध्ये काय विचारलं बघून घ्या. Which is the regular non app based gig economy. म्हणजे जी नॉन ॲप बेस म्हणजे जी आपण ऑफलाईन अशी जी कुठली इकॉनॉमी आहे, गिग इकॉनॉमी आहे जॉब ऑपॉर्च्युनिटीमध्ये, ते तुम्हाला त्या ठिकाणी सांगायचं आहे. तर त्याचा आन्सर आहे या ठिकाणी होम कॅटरिंग आहे त्या ठिकाणी. Non app based gig economy. आता गिग इकॉनॉमी म्हणजे काय असते की तुम्हाला रेग्युलर बेसवर पैसे भेटत नाही, जॉबसारखे सॅलरीसारखे. तुम्हाला जवळ तुम्ही काम कराल तेवढं तुम्हाला त्याच्यात पैसे भेटतात. म्हणजे समजा फॉर एक्झाम्पल ओला उबरवाले जे लोक असतात, ठीक आहे, तर त्यांचं काम काय असते? गिग इकॉनॉमीचं काम आहे. गिग वर्कर त्याला आपण बोलतो. आणि गिग वर्कर जे त्या ठिकाणी कमाई करतात त्याला आपण कमाईने जो जग चालतो त्याला काय बोलतो आपण त्या ठिकाणी? गिग इकॉनॉमी बोलतो किंवा देश चालतो. तर त्या ठिकाणी स्विगी त्याचा आन्सर नाही आहे, उबर त्याचा आन्सर नाही आहे किंवा डंजो त्याचा आन्सर काय विद्यार्थी मित्रांनो? होम कॅटरिंग त्याचा या ठिकाणी आन्सर आहे. तर क्वेश्चन नंबर 10 बघूया काय आहे. The word resume come from French and means. Word जो रिझ्यूम आहे तुमचा हा कुठून आला म्हणते? फ्रेंच आहे. त्याचा मतलब काय, त्याचं मिनिंग काय आहे तुम्हाला? त्याचं मिनिंग काय या ठिकाणी? समरी त्याचा आन्सर आहे. त्याचा आन्सर प्लेसमेंट नाही आहे, एक्सपिरियन्स नाही आहे, त्याचा आन्सर एज्युकेशन. त्याचा आन्सर काय आहे? रिझ्यूमचा आन्सर काय त्या ठिकाणी? रिझ्यूमला तुम्ही काय म्हणता? फ्रेंच वर्ड आहे रिझ्यूम आणि त्याचा मिनिंग काय असतो की बा समरी, संक्षिप्त तुमच्यामध्ये काय आहे. क्वेश्चन नंबर 11 What are some advantage of informal communication? तर इन्फॉर्मल कम्युनिकेशनचे ॲडव्हान्टेज काय आहे? त्याचा आन्सर या ठिकाणी ए. इन्फॉर्मल कम्युनिकेशन ॲडव्हान्टेज काय ठिकाणी A. Help the people work together better. त्याचा आन्सर काय आहे? ए त्या ठिकाणी त्याचा आन्सर आहे. कशाचा आन्सर आहे विद्यार्थी मित्रांनो? इन्फॉर्मल कम्युनिकेशनचा आन्सर त्या ठिकाणी ए आहे. ठीक आहे. Question number 12, what type of resources one can find a Skill India digital platform? म्हणजे स्किल इंडिया डिजिटल प्लॅटफॉर्मला कुठल्या प्रकारे त्या ठिकाणी रिसोर्स तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला भेटतात? त्याचा आन्सर आहे विद्यार्थी मित्रांनो, त्या स्किल इंडियावर तुम्हाला त्या ठिकाणी काय भेटतात? कोर्सेस पाहायला भेटतात, स्किल सेंटर पाहायला भेटतात, जॉब ऑपॉर्च्युनिटीसुद्धा त्या ठिकाणी पाहायला भेटतात आणि यासारखे खूप साऱ्या त्या ठिकाणी मोर खूप साऱ्या गोष्टी त्या ठिकाणी पाहायला भेटतात. याचा आन्सर विद्यार्थी मित्रांनो डी या क्वेश्चनचा आन्सर आहे, 12व्या क्वेश्चनचा. क्वेश्चन नंबर 13 बघून घ्या. What is the workplace etiquette? Workplace etiquette काय असतात बघून घ्या. गॉसिप असतात काय? एक दुसऱ्याच्या गोष्टी करणे हा वर्क ॲटिकेट असतात का नाही? कॅज्युअल बिहेवियर विथ कलिग्स, ठीक आहे. Proper behaviour and work professional असते का? ठीक आहे. Every day manner outside of work नाही. त्याचा आन्सर काय विद्यार्थी मित्रांनो? कॅज्युअल बिहेवियर असतं का? नाही. तर त्याचा आन्सर काय आहे? Proper behaviour and workplace professionalism त्या ठिकाणी त्याचा आन्सर आहे. त्याचा आन्सर या ठिकाणी डी आहे. ठीक आहे. तर question number 14, which one is a web browser? तर खालीलपैकी कुठलं त्या ठिकाणी वेब ब्राउझर आहे तुम्हाला सांगायचं आहे. तर त्या ठिकाणी वेब ब्राउझर कुठलं या ठिकाणी? याचा आन्सर सी आहे. आउटलुक एक्सप्रेस नाही आहे वेब ब्राउझर, हॉटमेल नाही आहे, फेसबुक नाही आहे. तर वेब ब्राउझर कुठलं तुमचं? इंटरनेट एक्सप्लोरर त्या ठिकाणी तुमचा वेब ब्राउझर आहे. पुढचा क्वेश्चन नंबर 15 बघून घे काय आहे. पहिले क्वेश्चन वाचून घेतो व्यवस्थित. When a person join a new company, जेव्हा एखादा व्यक्ती कंपनी जॉईन करतो, नवीन नवीन कंपनी जॉईन करतो, he may be nervous using a digital tablet providing at work. म्हणजे त्याला डिजिटल टॅबलेट त्या ठिकाणी भेटलेला आहे, तर त्याला तो वापरता येत नाही, म्हणून तो त्या ठिकाणी काय नर्वस आहे. त्यांना काय केलं पाहिजे तुम्हाला त्या ठिकाणी सांगायचं आहे. That time he shall, त्यानं काय करायला पाहिजे तुम्हाला त्या ठिकाणी सांगायचं आहे. बघून घ्या, हा एकदम रीडवाला क्वेश्चन आहे. त्याने काय करायला पाहिजे? Ask his coworker करायला पाहिजे का to do his all work? नाही. आन्सर नाही आहे. क्विट जॉब, जॉब सोडून डायरेक्ट जॉबच सोडायला पाहिजे का त्याने? नाही. कंप्लेंट टू his manager करायला पाहिजे का? नाही. त्याचा आन्सर काय ठिकाणी ए आहे. Keep an open mind and ask his coworker to teach him. म्हणजे त्याने काय विचारलं पाहिजे? कोवर्कर त्याला विचारलं पाहिजे की कसं चालते बा टॅब, तो त्याला सांगेल, जेणेकरून तो त्याचं काम त्या ठिकाणी पूर्ण करेल. पुढचा क्वेश्चन बघून घ्या काय आहे. क्वेश्चन नंबर या ठिकाणी 16, Which is a good way to handle when the some of your team member made a mistake? जर तुमचा टीम मेंबरने समजा एखादी चूक केली समजा, ठीक आहे, तर तुम्ही ते कशा प्रकारे हँडल कराल ते त्या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे. तर ऑप्शन नंबर ए बघून घ्या ठिकाणी काय आहे. ब्लेम the person, तुम्ही त्या डायरेक्ट त्याला ब्लेमच कराल का? नाही. Discuss and find a way to solve it. हां, ऑप्शन नंबर बी हे करेक्ट आन्सर आहे. Wait for someone to else to solve it नाही. गेट अँग्री नाही. याचा आन्सर काय विद्यार्थी मित्रांनो? बी या ठिकाणी याचा आन्सर आहे. याचा आन्सर काय विद्यार्थी मित्रांनो बघून घ्या. याचा आन्सर या ठिकाणी बी आहे. सी याचा आन्सर नाही आणि डी सुद्धा याचा आन्सर आहे नाही. समोरचा क्वेश्चन बघूया. Question number 17, one of the good workplace skill is. म्हणजे एखाद्या जर ठिकाणी तुम्ही काम करत असाल तर कुठली स्किल तुमच्याकडे असली पाहिजे हे त्या ठिकाणी सांगायचं आहे.
तर या ठिकाणी याचा आन्सर आहे, बघून घ्या. Not reaching office time, ते स्किल आहे का? नाही. स्पीक लाउडर, नाही. जोराने बोलणे, नाही. Tap repeatedly on the desk म्हणजे वाजवत बसणे, डेस्क बेंच, नाही. त्याचा आन्सर काय या ठिकाणी सी आहे. मेंटेन अ क्लीन वर्कप्लेस हे तुम्हाला त्या ठिकाणी काय आहे, कुठला क्वेश्चन विचारला होता किंवा one of the good workplace skill. जर तुम्ही एका ठिकाणी कामाला गेले त्या ठिकाणी तुम्ही तुमचा जो वर्कप्लेस जागा आहे ते तुम्हाला साफ ठेवावा लागेल. ठीक आहे. <coughs> 18वा question, how can you, question number 18 बघून घ्या. How can you become a self employed? तुम्ही स्वतः कसे एम्प्लॉयड बनाल त्या ठिकाणी हे तुम्हाला सांगायचं आहे. <coughs> फक्त विचार करून बनाल का? नाही. Try your idea, yes, try your idea हे त्या ठिकाणी करेक्ट आन्सर आहे. वर्क इन अ कंपनी <coughs> नाही, हे याचा आन्सर नाही आहे. त्या ठिकाणी जॉईनिंग MBA course नाही, त्याचा आन्सर या ठिकाणी बी आहे. चला क्वेश्चन नंबर या ठिकाणी बघूया आपण 19. While thinking about learning what are the question you can ask yourself? जर तुम्हाला जर काहीतरी शिकायचं असेल तर तुम्ही स्वतःला कुठले क्वेश्चन करू शकता? तर तुम्ही स्वतःला म्हणाल का की बा काही मला शिकायचं ते खूप पहिलेच बा तुम्ही म्हणाल का शिकायच्या अगोदर की खूप टफ आहे बा, खूपच हार्ड आहे? नाही, हे तुम्ही म्हणणार नाही. It is very difficult to understand, नाही, असं नाही म्हणू शकत आपण. So it is waste of time म्हणणार का? शिकायच्या अगोदर तुम्ही त्याला एकदम वेस्ट ऑफ टाईम म्हणू शकता का? नाही. याचा आन्सर काय विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी D. How can I learn and understand the better, हे याच्यावर तुम्ही काय या क्वेश्चन तुम्ही काय कराल, काम कराल, जेणेकरून तुम्ही नवीन गोष्ट या ठिकाणी शिकू शकाल. बघा क्वेश्चन नंबर 20 बघा काय म्हणते. If you want to apply for the job through Naukri.com, जर तुम्हाला Naukri.com जॉबला तुम्हाला जर अप्लाय करायचं त्या ठिकाणी, तो what you will do, तुम्ही काय कराल मग? तर तुम्ही काय कराल बघून घ्या, ऑप्शन काय आहे. सगळ्यात पहिले apply to the job, apply to all job links, match the skill. याचा आन्सर काय विद्यार्थी मित्रांनो? याचा आन्सर आहे या ठिकाणी सी या ठिकाणी आन्सर आहे. जेव्हा जेव्हा तुमच्या स्किलनुसार तुम्ही त्याच्यावर जॉब शोधाल ना, डायरेक्ट अप्लाय कराल का विदाऊट स्किल? नाही. Select all the cities where you are available, jobs available नाही. पहिले तुम्ही काय कराल, मॅच your skill. जर तुमच्याकडे कुठली स्किल आहे बा त्यानुसार तुम्ही जॉब शोधाल ना, तेच तुम्हाला या ठिकाणी सांगायचं आहे. Ignore the job description, job description ignore कराल का तुम्ही, त्याला विसरून जाल का जॉब डिस्क्रिप्शनला? नाही. त्याचा आन्सर आहे विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी सी. समोरचा क्वेश्चन बघा, question number 21. What are some resource related problem in a workplace? Resource म्हणजे पैशाच्या निगडीत कुठले कुठले प्रॉब्लेम असतात. जर तुम्ही त्या ठिकाणी जर तुम्हाला काम करायचं असेल किंवा त्या ठिकाणी पैशाच्या निगडीत कुठले कुठले प्रॉब्लेम असतात ते तुम्हाला सांगायचं आहे. तर त्याचा आन्सर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो इलेक्ट्रिसिटी आहे का? नाही. शॉर्टेज ऑफ मेंटेनन्स स्पेस आहे का? याचा आन्सर बघूया. शॉर्टेज ऑफ मटेरियल, हा याचा आन्सर आहे. शॉर्टेज ऑफ मटेरियल असेल, वर्क प्लेस जर तुम्हाला काम करायचं असेल, तुमचे कुठले कुठले रिसोर्सचे प्रॉब्लेम असेल तर तुम्हाला जर काम करायचं आहे तर तुमच्याकडे जर समजा कुठला कच्चा मालच नाही आहे तर तुम्ही त्या ठिकाणी काम करू शकाल का? नाही. त्याचा आन्सर काय विद्यार्थी याचा आन्सर बी आहे. याचा आन्सर सी पण नाही आहे आणि लेस ऑपरेटर्स पण याचा आन्सर नाही. याचा आन्सर काय विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी बी आहे. समोरचा क्वेश्चन बघा, ॲज अ मशीन ऑपरेटर, जर तुम्ही एखादी मशीन ऑपरेट करत असाल, while While working with your machining you find the machine is not working. जर तुम्ही एखाद्या मशीनवर काम करत असाल आणि तुम्ही जर माहीत पडलं की हे मशीन बा कामच नाही करत, तर तुम्ही काय कराल? तुम्ही त्या ठिकाणी काय कराल हे तुम्हाला सांगायचं आहे. तर तुम्ही काय कराल बघून घ्या. त्याला तुम्ही इग्नोर कराल का विद्यार्थी मित्रांनो? Hide the machine, मशीनवर लपवाल का? नाही. इग्नोर कराल का ती गोष्ट? नाही. दुसऱ्याला ब्लेम कराल का तुमच्या वर्कला तूच बिघडलं, तूच बिघडलं म्हणून? नाही. याचा आन्सर विद्यार्थी या ठिकाणी ए आहे. म्हणजे to try to find some cause. त्या मशीनचं पहिले का बिघडले हे तुम्ही बघाल, त्याच्यावर काय उपाय आहेत, रेमेडी म्हणजे उपाय आहेत ते त्या ठिकाणी बघाल. नंतर तुम्ही तो प्रॉब्लेम काय कराल, सॉल्व्ह कराल तुमच्या सिनियरला त्या ठिकाणी घेऊन. क्वेश्चन नंबर या ठिकाणी 23 बघा. What are the green jobs? Green job म्हणजे काय असते? जे एन्व्हायरमेंटशी निगडीत जॉब असतात ते त्या ठिकाणी ग्रीन जॉब असतात. बघा, Job that harm the environment असतात ग्रीन जॉब? नाही, हा याचा आन्सर नाही आहे. समोर बघा काय म्हणते, जॉब that ignore waste? नाही, हे पण ग्रीन जॉब नाही. इग्नोर वेस्टला तुम्ही इग्नोर कराल का? नाही. Job that share green colour? नाही. याचा आन्सर किती त्या ठिकाणी ए याचा answer. Job that conserve the resource, म्हणजे तुम्ही काय करा, रिसोर्स जे आहेत तुमचे पाणी वगैरे, जे तुमचे पाणी झालं त्या ठिकाणी, जे तुमचे मिनरल्स झाले, त्याला ते रिसोर्स तुम्ही काय कराल, कन्झर्व कराल. त्याला काय कराल, वाचून वाचून हळूहळू हळूहळू वापरा. इलेक्ट्रिसिटी एक रिसोर्स आहे, तर काय कराल, अँड एन्व्हायरमेंटला तुम्ही त्या ठिकाणी मदत कराल. त्यांनाच तुम्ही काय बोलतो असता विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी, जर तुमचा ग्रीन जॉब आहे त्यालाच तुम्ही काय म्हणता या ठिकाणी ग्रीन जॉब म्हणता. समजलं का? हो. Question number 24, find the entrepreneur from the given option. खालीलपैकी ऑप्शनपैकी ऑन्टरप्रेन्युअर कोणता आहे? कॅबिनेट सेक्रेटरी ऑन्टरप्रेन्युअर असतो का? SBI CEO असतो का? ऑन्टरप्रेन्युअर बिझनेस करतो का? RBI governor असतो का? नाही. तर ऑन्टरप्रेन्युअर या ठिकाणी काय, आनंद महिंद्रा त्या ठिकाणी एक मोठे महिंद्रा कंपनीचे मालक आहेत, म्हणून त्याला आपण ऑन्टरप्रेन्युअर, एक बिझनेसमॅन आहेत म्हणून त्याला आपण बोलतो. शेवटचा क्वेश्चन बघा, for a career growth and fill in the blank, रिकामी जागा, we need to build रिकामी जागा. म्हणजे याचा आन्सर काय त्या ठिकाणी, for the career growth and sustainability we need to build new skill. बरोबर आहे का? Skill, for growth and skill we need to build sustainability, कौशल्यासाठी. For the career growth and skill तुम्ही त्या ठिकाणी काय कराल, याचा आन्सर मला वाटते सी आहे. याचा आन्सर या ठिकाणी सी आहे. तर एकदा हा क्वेश्चन बघून घ्या. याचा आन्सर या ठिकाणी सी आहे. We need to build bridge, कौशल्य bridge. For the career growth and skill we need to build काय, सस्टेनेबिलिटी त्या ठिकाणी याचा आन्सर आहे. तुम्हाला याचा आन्सर काय त्या ठिकाणी सी याचा आन्सर आहे. बघून एकदा, ए याचा आन्सर वाटत नाही मला. डॅम करणार का तुम्ही त्या ठिकाणी बिल्ड नाही, त्या ठिकाणी तुम्ही न्यू स्किल बिल्ड कराल का नाही, याच्या ठिकाणी स्किल सस्टेनेबिलिटी त्या ठिकाणी तुम्ही कराल. याचा आन्सर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो काय आहे, सी याचा आन्सर या ठिकाणी आहे. सी किंवा डी याचा आन्सर असू शकते, तर आपण या ठिकाणी सी बोलू. तर हा होता तुमचा प्रिव्हियस इयर. बघून घ्या, या ठिकाणी मी दिला आहे प्रिव्हियस इयरचे 2024 हा क्वेश्चन पेपर होता. शिफ्ट नंबर 1च्या या ठिकाणी आपण 25 क्वेश्चन बघितलेले आहेत. तर क्वेश्चनचे जे टाईप आहेत हे एकदा क्वेश्चनचे टाईप तुम्हाला समजले असतात. काही क्वेश्चन सोपे असतात तर काही क्वेश्चन त्या ठिकाणी कठीण असतात. सोपे क्वेश्चन तर सगळे सॉल्व करतात, पण जे क्वेश्चन कठीण आहे ते जर तुम्ही सॉल्व केले तर तुम्हाला त्या ठिकाणी चांगले मार्क्स भेटतील.
ठीक आहे. तर हाच या सिरीजचा मोटिव्ह आहे. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. याच्या अगोदरचा जो प्रिव्हियसचा व्हिडिओ आहे ट्रेड थिअरीचा तो मी टाकणार आहे, तोही बघून घ्या. त्याच्यानंतर हाही एम्प्लॉयबिलिटी स्किलचा बघून घ्या. त्याच्यानंतर मी जो EDI आणि वर्कशॉप कॅल्क्युलेशनचा व्हिडिओ सुद्धा त्या ठिकाणी टाकणार आहे, तर तोही तुम्ही बघून घ्या. प्लेलिस्ट बनवणार आहे मी, त्या प्लेलिस्टमध्ये सगळे व्हिडिओ त्या ठिकाणी मी टाकेल. तर चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओ. Guys, bye bye, see you.